श्री ब्रह्मचैतन्य महाराज पुण्यतिथी महोत्सव कोटी पूजनाने सुरू. माण तालुक्यातील गोंदवले बुद्रुक येथील श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या 111व्या पुण्यतिथी महोत्सवाला सोमवार दिनांक 16 डिसेंबर रोजी पहाटे कोटी पूजनाने प्रारंभ झाला. यावेळी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोटी पूजनानिमित्त फळे, भाज्या, भांड्यांच्या आकर्षक रचनेतून बनलेली आरास पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. ब्रह्मानंद महाराजांनी घालून दिलेल्या पद्धतीनुसारच येथील समाधी मंदिर समितीच्या वतीने मार्गशीर्ष वैद्य प्रतिपदा ते वैद्य दशमीपर्यंत श्रींचा पुण्यतिथी महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरे केला जातो. सोमवार दिनांक 16 डिसेंबर रोजी पहाटे समाधी मंदिर परिसरातील मुख्य सभा मंडपात सकाळी 6:30 वाजता वेदघोष, स्तवन आणि सुमधुर गायनाने सुरुवात झाली. त्यानंतर श्री ब्रह्मचैतन्य महाराज व श्री ब्रह्मानंद महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. समाधी मंदिर समितीचे विश्वस्तांच्या हस्ते श्रींच्या पादुकांचे मध, दूध, दही, चंदन, पंचामृत याने लेप देत गरम पाण्याने स्नान घालण्यात आले व पूजन झाल्यानंतर अक्षय पिशवीतील पैशाने पंचामृताने अभिषेक घालून विधिवत पूजन करण्यात आले. त्यानंतर गोशाळेत गायींचे पूजन करण्यात आले. त्यांना प्रसाद खाऊ घालण्यात आला. तसेच कोटी पूजन करण्यात आले. स्वयंपाकघरातील चुलींचे देखील पूजन करण्यात आले. स्वयंपाकगृहात स्वयंपाकासाठी लागणाऱ्या ताट, मोठी पातेली, वाट्या, चमचा, बळी, भात, वडी या वस्तूंची आरास करण्यात आली. स्वयंपाकघरातील बट्ट्यांचे पूजन करण्यात आले. गूळ, खोबरे, तेल, तूप तसेच कडधान्य यांचे दैदिप्यमान आरास करण्यात आली आहे. मुख्य मंदिरात सुद्धा फुलांची आणि पणत्यांची आरास केलेली होती. कोटी पूजनाच्या या कार्यक्रमानंतर मुख्य समाधी मंदिरात अखंड पहारा बसविण्यात आला. श्रींच्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त समाधी मंदिरात अखंड रामनाम, अखंड पहारा, समाधीस रुद्राभिषेक, श्री रामपाठ व श्री विष्णू सहस्त्रनाम, भजन, कीर्तन आदी कार्यक्रम सुरू आहेत. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने.